सर्वांना महाराष्ट्रामध्ये अशा अनाजी पंतेच्या अवलादी निर्माण होत आहेत आणि अशा अवलादींना जिथल्या तिथं खेचलं गेलं पाहिजे. आज हा राहूल सोलापूरकर म्हणून जो कलाकार आहे तो कलाकार म्हणायच्या पण लायकीचा नाहीये. त्या माणसाने आज छत्रपती शिवाजी महाराजांची जी अवहेलना केलेली आहे, अशा या प्रवृत्तीला राज्यभरातून जिथल्या तिथे जाऊन खेचलं पाहिजे. आज छत्रपती खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी जे वक्तव्य केलं की ह्या असल्या अवलादांना गोळ्या घातल्या पाहिजेत, खरोखर महाराजांचे वक्तव्य खरंच खूप महत्वाचं आहे की खरंच ह्या अवलादींना गोळ्या घालूनच मारलं गेलं पाहिजे. कारण की आज कोणी पण उठून छत्रपती शिवाजी महाराजांवर जर बोलत असेल त्यांची लायकी नसताना पण, तर ही एक शोकांतिका आहे महाराष्ट्राची. आणि आमची सर्वांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांना एक नम्रतेची विनंती आहे की असल्या अवलादांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून लवकरात लवकर अटक करावी. आज भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक आघाडीच्या वतीनं आम्ही ही निवेदन दिलेलं आहे. तसंच छत्रपती खासदार उदयनराजे भोसले मित्र समूहाच्या वतीने देखील एक निवेदन देण्यात आलेले साताऱ्यात आणि हा गुन्हा लवकरात लवकर त्यांनी दाखल करावा यासाठी आम्ही आज सातारा सिटी पोलीस स्टेशनला येऊन निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.